नमस्कार, M Production Spiritual चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दत्त जयंती कधी आहे, दत्त जयंतीचे महत्त्व आणि ती कशी साजरी करावी ते. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, भगवान दत्तात्रय यांचा जन्म दिवस म्हणून दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंती ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. यावर्षी दत्त जयंती वार मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी आहे. तर काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न उभा राहिला असेल की कॅलेंडरमध्ये 25 तारखेला सुद्धा श्री दत्त जयंती दाखवलेली आहे आणि 26 तारखेला सुद्धा श्री दत्त जयंती दाखवलेली आहे. तर खरी श्री दत्त जयंती जी आहे ती पौर्णिमेला असते, ती आहे 26 तारखेला. 25 तारखेला जी दाखवलेली आहे ती गाणगापूर क्षेत्री आहे. दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. आपण आता पाहूया दत्त जयंती कशी साजरी करावी. दत्त किंवा दत्तात्रय हा विष्णू देवाचा 6वा अवतार मानला जातो. दत्त जयंती निमित्त गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर इत्यादी दत्ताची मंदिरे असलेल्या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो. तसेच अनेक लहान मोठ्या दत्त मंदिरात दत्त जयंती दिवशी विद्युत रोषणाई, फुलांची सजावट केली जाते. विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. सायंकाळी श्री दत्तांची पालखी सोहळा साजरा केला जातो. दत्त जयंतीच्या गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पारायण सामूहिकरित्या किंवा घरोघरी केले जाते. चला तर मग जाणून घेऊ दत्त जयंती कशी साजरी करावी ते. Dutta guru हे अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. दत्त जयंती साजरी करण्यामागे शास्त्रोक्त असा कोणताही विधी आढळून येत नाही. दत्त जयंतीच्या 7 दिवस आधी गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्यास सुरुवात केली जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताही म्हटले जाते. श्री दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटण्यात येतो. श्री दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू हे शंकराचे प्रतीक आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच, श्री दत्तांचे 24 गुण गुरु आहेत. श्री दत्तांचे प्रमुख अवतार 6 आहेत. ते म्हणजे पहिला आहे श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा आहे श्री नृसिंह सरस्वती, तिसरा आहे श्री माणिक प्रभू, चौथा आहे श्री स्वामी समर्थ, पाचवा आहे श्री साईबाबा आणि सहावा आहे श्री भालचंद्र महाराज. आपण आता पाहूया दत्तात्रेयांचे 16 अंश अंशात्मक अवतार कोणते ते. योगीराज, अत्रिवरद, दत्तात्रेय, कालाग्नी शमय, योगी जनवल्लभ, लीला विशंभर, सिद्धराज, ज्ञानसागर, विश्वंभर, मायामुक्त, श्री मायामुक्त, आदिगुरु, शिवरूप, देवदेव, दिगंबर, कृष्ण श्याम कमलनयन हे श्री दत्तात्रेयांचे 16 अवतार अंश अंशात्मक होते. आपण आता पाहूया दत्त जन्मकथा. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी तयार झाला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा, आणि अत्रे म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रेयांच्या जन्माविषयी कथा आपण आता पाहूया. श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा सहावा अवतार आहे. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष कुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली होती. त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले होते. अत्री ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच महादेव हे तिन्ही देव प्रकट झाले होते आणि त्यांनी अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली. देवत्रियांच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या पोटी जन्मास आले. श्री दत्तजन्माची एक कथा ब्रह्मपुराणात पण आहे. अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली होती. ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभत्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली ते नक्की कळवा आणि आवडल्यास इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.